मी स्वराज बोलतोय.
हे पप्पा कोण आहे? हे कोण आहे? हे पप्पा, हे पप्पा, ते कोण आहे? अपघात अरे बोलू का?
प्रवासानं चेहरा लय खराब झाला बाबा. चेहऱ्याची आणि स्वतःची काळजी घ्यायला लागते आता.
काय बोलती?
शराब के बिना इसका दम घुटने लगता है. किसी औरत के बिना इसकी रातें नहीं कटती. शादी चाहे किसी की भी हो, दुल्हन के साथ सुहाग रात सिर्फ जॉली रेड्डी ही मनाता है.
मम्मी अभी अभी.
हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
दादा.
Little piece, पप्पाला आवाज दे जाय.
काय?
पप्पाला आवाज दे.
दादा. मोठे मोठे.
कशी आहे तू बेटा स्वराज? मी मस्त आहे.
सलाद.
पाय दाब बरं बेटा, माझे पाय दुखत आहे मम्माचे. हॅलो ताई, हॅलो सर्वांना नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजच मी गावावरून आली, खूप महत्त्वाच्या कामानिमित्त गेली होती.
मालिक लोग खुद आ गए. अब मुझे लगने लगा है कि पुष्पा भाऊ
प्रवासानं बघा चेहरा कसा खराब झाला. ब्लॉगही व्यवस्थित टाकणं नाही झाले. आता ब्लॉग भरपूर जमा आहेत. आम्ही कुठं कुठं गेलो होतो हे. आली का? बरं, तिला मला जेवण करून घे.
जेवण करून घेतो.
हाय ताई, झालं का जेवण? हो, जस्ट जेवण झालेलं आहे. आली का?
येऊन राहिली ती.
कुठं आहे?
ते तिकडे घासून राहिली.
कोण कोण आहे?
आमच्या गल्लीत.
अजून कोण होतं? मॅडम होती काय?
नाही, पोट्टी होती.
जेवण झाले का? मनीषा मानकर, हॅलो, हाय सर्वांना. हो, जेवण वगैरे झालेलं आहे. याचं पायबर काय आहे तर?
काय रे?
तोंडावून हात फिरवा लागते.
ये मग इकडं.
मी मस्त आणि मजेत आहे. तुम्ही सांगा सर्वजण कसे आहात ते.
ये हाथ तो इधर बंधे हुए हैं, रास्ता कैसे दिखाऊंगा? तुम्हारा भाई तुमसे ज्यादा समझदार है, हाँ? ये खाने पीने का बिल चुकता कर दो और काले सूट को बुला.
बस, हे खातो ते खातो, दुसरं काहीच नाही काम करत.
झोपतच नाही वान्य, कधी झोपते तो.
बापा बापा, नंदू आलेला खाली.
अकोला येऊ की अकोला लवकरच.
काय?
लाईव्ह होतं का? 5 दिवस झाले. नाही हो, मी लाईव्हलाच नव्हती.
काय खातो? चटणी खातो म्हणजे मग खायची चटणी.
मी लाईव्हला नव्हती कारण स्वराची एक्झाम घेत होती, तर 2 दिवस आम्ही नागपूरला होतो आणि त्याच्यानंतर मग हे इकडं कार्यक्रमाला गेलो होतो, तर इकडं 3 दिवस लागले. त्याच्यामुळे 4 ते 5 दिवस मी लाईव्हलाच नव्हती. तर म्हटलं चला आता 5 ते 6 दिवस झाले लाईव्ह नाही, बरोबर व्हिडिओ टाकणं झाले नाही, कारण आम्ही जिथं गेलो तिथं रेंजचा प्रॉब्लेम, त्याच्यानंतर रेंज नव्हती. परंतु तुमच्यासाठी गुड न्यूज आहे की कसं आहे, आधी असं होतं की नाटकात सिनेमात काम वगैरे करायचं होतं असलं तर आपल्याला मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागत होतं, परंतु आपल्या विदर्भातच आता शूट चालू झालेला आहे.
तिखट लागते. पाणी पितं का?
यशवंत यांची सिरियल येणार आहे आणि त्याचा प्रोमो झालेला आहे, तर प्रोमोच्या उद्घाटनासाठी आम्ही गेलेलो होतो. तर आता त्या सिरियलमध्ये आम्हाला पण घेणार आहेत, म्हणजे आमचा सुद्धा एक रोल त्याच्यात राहणार आहे. आता मुंबई गिंबई जाण्याची गरज नाही, आपल्या विदर्भातच चांगली आता एक मालिका येत आहे आणि सॅम TV वगैरे वगैरे असे जे चॅनल आहे त्याच्यावर सुद्धा ती सिरियल दाखवणार आहे आणि त्या सिरियल आम्ही सुद्धा झळकणार आहे. हॅलो दीदी, कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही सर्वजण कसे आहात ते नक्कीच सांगा. स्वरा गेली डान्स करायला. आमच्या एरियामध्ये आता प्रोग्राम आहे ना तिथं. कॉंग्रॅच्युलेशन दीदी, best of luck. Thank you so much सर्वांना. फेकून दे डस्टबिन मध्ये नेऊन. कॉंग्रॅच्युलेशन.
समजू. हे कार्टून लावून दे तुला इकडं. कार्टून पाहिजे ना? गोळ्या घेतल्या का? हा.
फेकून दे म्हटलं मी तुला डस्टबिन मध्ये ते. आता डबल आणशील तर पाहिजे माझ्याजवळ ते.
ये इकडं कार्टून लावून दे.
सिद्धा मी congratulation, thank you so much दीदी.
कार्टून पाहतो हा.
कसं आहे, आम्ही कोणाचं नाव घेऊ की नाही, आम्ही कोणावर बोलू अथवा ना बोलू, परंतु आमचा विषय नेहमी काही लोक चर्चेत ठेवतात. ते म्हणतात ना, जे बरोबरी करू शकत नाही ते फक्त तुमची बदनामी करू शकतात, बाकी ते काहीच करू शकत नाही.
थांब ना, चालू राहिली. हा, चालू होते ना मोबाईल.
हा, छान गुड न्यूज आहे, thank you so much. तर याच्यासाठी लाईव्ह ठेवलेली आहे. उद्यापासून जाजो नको हा, अजिबात जायचं नाही उद्यापासून.
स्पीकरच नव्हता.
अरे थांब ना, चालू तर होते ते रे.
छान गुड न्यूज आहे ताई, Thank you so much.
कुठून आणलं ते?
ते प्रतिभा मावशीने दिलं होतं की नाही?
कधी दिलं होतं?
त्या मागच्या वेळेस पेंगिन दिलते तर मग मी त्या बॉक्सात ठेवलं होतं.
खोटी नको बोलू ना.
खालून दे बस.
मला आवडतात तुमच्या रील्स ताई, खूप कठीण परिस्थितीतून तुम्ही आज छान दिवस आणले, thank you.
खायचं नाही.
छाया प्रकाश नमस्कार ताई, नमस्कार.
हा, हे घे, पाय इथे काढून.
हे बघा, आता असे प्रत्येक जण असतात की ज्यांच्यात कमतरता असतात. असं नाही की परफेक्ट सर्व गुण संपन्न प्रत्येक जण असतो म्हणून, बरोबर ना? आता ह्या रिकामचोटच म्हणणार मी यांना, कारण यांना जर कामं असते तर ह्या यांनी असे खरकट खाण्याचे कामं केले नसते असं मला वाटते. कारण मी यांचे कुठं नावही घेत नाही. मी जर संडासला गेली ना तिथं सुद्धा यांचा विचार माझ्या मनात आणत नाही. मी अशा टाईपमध्ये आहो. झालं ना एक वेळा वाद झाला ना, जे काही आहे ते एकच वेळा. पण काही लोकांना माझं नाव, माझं खरकट काढल्याशिवाय, माझ्या चुका काढल्याशिवाय त्यांचं पोटच भरत नाही. ते म्हणतो ना, एक डुक्कर कसं असते, घाण खाल्ल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही, तसे हे लोक माझं खाल्ल्याशिवाय यांचं पोट भरत नाही. अरे लाजा धरा, तुमचं मी कुठंच नाव घेत नाही, कुठंच घेत नाही मी तुमचं नाव, मला घ्यायची गरजही नाही आहे. एवढे प्रयत्न करत आहात तुम्ही, एवढे प्रयत्न करत आहो, आम्ही हिला असं फसू, आम्ही हिला असं करू, आम्ही हिला तसं करू. पण ते म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी. आणि त्याच्यानंतर विशेष म्हणजे तुम्ही जर कोणाच्या तरी वाईट झालं पाहिजे म्हणून देवाजवळ प्रार्थना करता, प्रार्थना मागता, तर ते तुमच्याच विरोधात जातात, त्या तुमच्याच विरोधात जातात. आणि दुसऱ्या साठी जो खड्डा खणतो ना, तोच एक दिवस त्या खड्ड्यात जाऊन पडत असतो. फक्त कसं आहे, हे समजायला वेळ लागते. आणि मी कोणासाठी खड्डे खणत नाही, मला कोणाचं नाव घ्यायची गरज नाही, मी कोणावर लाईव्ह पण घेत बसत नाही ना, मी कोणावर व्हिडिओ पण बनवत नाही. कारण ऑलरेडी माझ्याकडे कंटेंट आहे, मला फॅमिली आहे, दोन लेकरं आहेत, माझ्याकडेच भरपूर कंटेंट आहे, सासू आहे, सासरे आहेत, बरोबर, वहिनी आहे, भाऊ आहे, आई आहे, सगळेजण आहेत माझ्याकडे.
मला गरज नाही तुमचे नावं घेऊन कंटेंट क्रिएट करायची किंवा याची, परंतु काही लोक आहेत की एवढं काही सर्व घडत आहे, एवढं काही सर्व होत आहे, तरी पण ते सुधारायला तयार नाही आहे. ते त्यांना असं वाटतं नाही आम्हीच हुशार आहोत. तुम्ही हुशार आहे का बाबा? ठीक आहे, तुम्ही हुशार आहे, जा. रीमा कोळी हाय, हॅलो ताई, कशा आहात? तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे आमच्या आयुष्यात चांगला दिवस आलेला आहे की आम्ही सुद्धा आता सिरियलमध्ये काम करणार आणि आम्ही सुद्धा मस्तपैकी एखाद्या चांगल्या चॅनलवर झळकणार, आमचे सुद्धा सिरियल्स येणार.
कोण घेऊ राहिलं आता नाव?
आहेत रिकामचोट लोक.
ते गु खाल्ल्याशिवाय भरत नाही त्याचं पोट.
लोकांना लक्ष नको देऊ, त्यांचं ते वाईट होणार ग, तुझं वाईट करणार तर. मग मी तेच म्हणते ना, माझं वाईट कोणी करू शकत नाही, कारण मी कोणाचं वाईट व्हाव आणि मी कोणाच्या नावानं लाईव्ह घेत बसत नाही, व्हिडिओ सोडत बसत नाही. मी माझं काम करतो. आता 3 ते 4 दिवस मी म्हणजे असं म्हणा युट्यूबवर नव्हती ना लाईव्ह घेतली मी किंवा काही, कारण मी प्रोग्रामसाठी घेतली होती. प्रोमो झाला एका सिरियलचा, मोठ्या सिरियलचा प्रोमो झाला, जे आपल्या विदर्भातच शूट होणार आहे पूर्ण सिरियल ती, आणि मोठं प्रोडक्शन आहे त्यांचं सिरियलचं. म्हणजे त्यांनी 3 ते 4 मूवी पण काढलेले आहेत आणि हिट मूवी आहेत. आणि त्यांनी आता प्रोमो लॉन्चिंगला आम्हाला बोलावले होतं आणि त्यांनी सहज म्हटलं की बाबा म्हणजे तुम्ही सुद्धा आमच्यासोबत काम करा, तर आम्हाला मिळाला ना चान्स. तिथं हे नसतात बघत की तुम्हाला इंग्लिश बरोबर येते की नाही, तुम्ही सुंदर दिसता की नाही, हे बघत नाही. तुमच्यातले जे टॅलेंट आहे ना ते बघतात. रिकामचट लोकांना फक्त तेवढंच नाव असतात. कोणाच्या शरीरावर बोलू दे, कोणाच्या रूपावर बोलू दे, कोणाच्या बोलण्यावर बोलू दे, याला इंग्लिश, अरे बापा, इंग्रज लोकांना कुठं मराठी येते सांगा बरं, येते का? नाही येत. बरं मला इंग्लिश येवो, मराठी येवो, नाही येवो, तुम्हाला काय करायचंय? तुमच्या सोबत काम करतो का मी की तुमच्या कंपनीत काम करतो? रुपाली हाय ताई, हॅलो. नाही नाही, तिथं रेंजच नव्हती ताई. आम्ही वरुडला गेलो होतो. वरुड मोर्शी आहे ना, तिकडं कार्यक्रमासाठी गेलो होतो, त्याच्यामुळे तिकडं रेंजच नव्हती. आपल्या पाठीशी स्वामी आहेत, आपलं चांगलंच होणार ग ताई. हा, ते तर आहेच. आपल्या पाठीशी स्वामी आहे म्हणून व्यवस्थित आहे, नीट आहे आणि चांगलं आहे. किती लोकांनी किती खड्डे खणू द्या, काही करू द्या, आपल्याला फरक पडत नाही.
राणी जाधव, हाय मोहिनीताई, हॅलो. स्वरा पण व्यवस्थित आहे, ठीक आहे, जेवण करत आहे. स्वरा काय करते? स्वरा जेवण करत आहे. तिचं जेवण झालं की लाईव्ह बंद करते, कारण आम्ही भरपूर थकलेलो आहोत. आधी नागपूरला गेलो तर तिथं आमचे 2 दिवस गेले, त्याच्यानंतर इकडं गेलो तर इकडं 3 दिवस गेले. तर 5 दिवसाचा थकावट झोप आहे. तर आज अर्धा तासच लाईव्ह घेते आणि बंद करते. टीव्ही बंद करा बरं, टीव्ही बंद करा.
करतो 2 मिनिट थांब.
स्वराज खेळत आहे आणि स्वराज जेवण करत आहे. गणेशजी इथंच आहे ना, गुटखा खात आहे.
दाखव दाखव.
माणसाला इथेच करायचे आणि इथेच भोगायचे, ते तर आहेच ताई.
खाल्लं वाटते हे.
इथेच करावं लागते आणि इथेच भोगावं लागते. हा स्वराज, स्वराज तुला मंकी कसा चावला सांग बरं. दाखव कुठं चावला मंकी.
सर, तुला माकड कुठे चावला?
आम्ही गावाला गेलो होतो चिखलदरा फिरायला. तिथं मग एका मंकीने स्वराजचा हात पकडला होता. वाव स्वराज. बापा स्वराज केलाय नाटकबाजी करतो. त्याला तेवढीच काम आहे नाटकबाजी करायची. हो हो, मोर्शीला आलो होतो ना आम्ही. मी केसाला कोणतीच मेहंदी लावत नाही. माझ्या ऑलरेडी सिल्की आणि शाईन आणि ब्लॅक आहेत केस. बिचारा छान मोबाईल बघतो. तू काही थकत नाही ताई. तो काही थकत नाही. त्याच्याचमुळे आता स्वराज जेवण करत आहे. स्वराचं जेवण झालं की मस्त लाईट वगैरे बंद करायची आणि झोपून राहायचा. सर्व लाईट वगैरे बंद केले तो ऑटोमॅटिक झोपतो, तोपर्यंत झोपत नाही तो. बोला गणेशजी, तुमची लय लोकायला आठवण येऊन आली. गुटखा खाणारा गण्या. यायच्या मायबापाची घेऊन खाता का तुम्ही?
लोक काय खाते मग गु.
लोक गुच खात असतील. तुम्ही खाता आणि त्याच्या तोंडात थुकता वाटते तो.
हम्म.
आहे ना?
बिचारा छान मोबाईल बघतो, काही टाकत नाही. तिला मम्मी लावते. तुमच्या इथे
भरपूर पॉइंट आहेत आमच्या इथं.
पिकनिकसाठी कोणते पॉइंट आहे? खूप आहे. नमस्कार जीजू, नमस्ते. हाय जीजू, कोमल ठाकरे.
बंद केलं तर ठेवून देईन मी. ठेवून मा वाच काय कमी कर.
मेसेजेस. हाय दादा, सिंपल वर्ल्ड, हॅलो. झालं का जेवण दाजी? कोमल तेल. हो, झालं जेवण.
तू या पायनच काढ तुम्ही, थांब जराशे.
गणेश पाहुणे हाय. हाय ताई, जीजू, कोमल तोडकर, प्रगती. हाय गणेश दादा, हॅलो. काय करताय दादा? काही नाही बा, आत्ता गावावरून आलो, जेवण केलं, आता झोपतो. सिंपल वर्ल्ड, बघू नकोस मॅसेज, बघू नकोस मेसेज बाबा. करण कदम, करण कदम, बोल काहीतरी. बोल ना भावा, बोल ना. जय भीम दादा, जय भीम भाऊ, जय भीम. सॉरी पल्लवी.
काय?
जय भीम, जय शिवराय.
बघू नकोस मेसेज बाबा.
ताई, तुम्ही अमरावतीला राहता ना? मला स्वराज आणि तुला भेटायची इच्छा आहे खूप, पण आम्ही अकोटला राहतो.
अकोटला राहतो का आम्ही?
विदर्भ अकोट. लाईक करा. 150 जण लाईव्ह आहे आणि 11 लाईक आहे. गणेश भाऊजी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सीमा सोनवणे. दादा, असंच छान राहा आणि मोहिनी ताईला खूप खुश ठेवा. God bless you. Maheshwari Rathod.
मनीषा गोसावी, ताई माझी 2500 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, यूट्यूब पेमेंट केव्हा केव्हा होते हो?
मोनिटायझेशन झालं.
मोनिटायझेशन झाल्यानंतर होते म्हणजे यूट्यूब पेमेंट.
वॉच टाइम राहिला असेल ना.
Happy Valentine week. आपलं कसं आहे व्हॅलेंटाईन वीक, आमचं लग्न झालं, लेकरं आता व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन काही नाही. या चंद्रपूरला महाकालीच्या दर्शनाला. हो, आलेला आहे मी. प्रतिभा महाले हाय. दीपाली राहुल हाय दादा. हॅलो हाय. मोहिनीताई कुठे आहे? सीमा हे काय ते कुठे जात नाही. लग्न झाल्यावर पण करतात का व्हॅलेंटाईन? आहे काही काही लोक, आपण नाही करत. व्हॅलेंटाईन डेला आपले जवान शहीद झाले होते, माहिती आहे का? काय जेवण केलं दादा? खिचडी.
हा.
अपेक्षा लोणकर, ताईला बरं नाही का? हो, प्रवासामुळं दगदग झालेली आहे.
दगदग 4-5 दिवस.
कंटिन्यू झाले, 8 दिवस झाले प्रवास करता आम्ही. श्री स्वामी समर्थ. भारती सोनार, श्री स्वामी समर्थ. पुलवामा हमला, हो अक्षय, बरोबर आहे.
तरी करतात काही लोक.
काय लोक करते, आपण करतो का?
आपल्या भारतातले लोक असे आहे म्हटलं की भारतावर किती मोठं संकट आलं तरी लोक लोकांच्याच मनानं करते. 14 फेब्रुवारीला पुलवामा अटॅक झाला होता. हो, बरोबर आहे, माहिती आहे. प्रगती. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ ताई. जेवण झालं का दादा? हो. पूजा थोरात.
जा करा ते लाईट बिट बंद. चला, लाईट बंद करून ते झोप येऊन आली. चल ये रे स्वराज, स्वराज चल बाबा, टीव्ही बंद कर. तिकडले लाईट त्याचा बंद करून पहिले. चल बेटा, झोपा बाबा, झोपा. बघा हा बादशाह, बादशाह बघा आमच्या.
मी बघतो.
बसू नाही बाबा, झोपू आता. J for joker. हो, जेवण वगैरे झालेलं आहे. लाईव्ह घ्यायची तर माझी खूप इच्छा होती. भरपूर गोष्टी तुमच्यासोबत शेअर पण करायच्या होत्या. पण काय करू, मला येत आहे झोप, कारण 4 ते 5 दिवस आमचा प्रवास भरपूर झालेला आहे. त्याच्यामुळे उद्याच्या ब्लॉगमध्ये मी सविस्तर सांगते तुम्हाला कुठं गेलो होतं, काय केलं, काय नाही. ओके. हो, मोबाईल पासून दूरच ठेवत असतो आम्ही. मोबाईल नसतो देत त्याला जास्त. गुड नाईट. हा, गुड नाईट. ताई, किचन आणि हॉल दोनच रूम आहे का ग? हो, दोनच रूम आहेत आमच्या. गरीब आहो आम्ही. <laughs> Bye, good night. Good night सर्वांना. उद्याची लाईव्ह मस्त मोठी घेऊ आपण. उद्याचे ब्लॉग पण बघा. आता उद्या 2-3 दिवस मस्त ब्लॉग पाहायला भेटणार आहे तुम्हाला. हा हा, आता येत आहे मला झोप. चला बाय, गुड नाईट सर्वांना.